हाय मरे माता, ओम नम शिवाय, शिव शंभो, हर हर महादेव, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. कालेच फाटलं हृदय तुटलं माझ्या आई मरे माताचं नाव घ्यायला मला लय बरं वाटलं. झापूक झुपूक पिक्चरची शूटिंग पूर्ण झाली आणि आईला मी डायरेक्ट भेटाय आलोय, कारण माझ्या आई मरे माता, माझ्या आई ओम नम शिवाय, माझं पप्पा आहेत गणपती बाप्पा, माझं मोठं भाऊ आहे, तर त्यांचा आशीर्वाद आहे माझ्या डोक्यावर. आणि अख्ख्यांनी मेहनत मेहनत लय घेतली शूटिंग वाल्या माझ्या मित्रांनी, माझ्या केदार सरांनी तर लय मेहनत घेतली. मला सांगता सांगता त्यांच्या वॉइस हाताला लागला, हात फ्रॅक्चर झालाय, पण त्यांनी बी इतकी मेहनत घेतली आणि मी काम क्वालिटीच केले. तुम्ही बघताना तुमच्या सूरज चव्हाणनी, तुमच्या गरीब घरातल्या मुलाने कसं काम केलंय, तुमच्या काळजाला लागणार, तुम्ही असं डोळ्यातनी पाणी येणार ना, असं मी पिक्चर ताकद लावून केलाय. तर इतका मोठा टाळ होणार नाही ना, आपला शब्द आहे आई मरे मातापाशी. साध्या मुलाचा आणि गरीब घरातल्या मुलाचा झापूक झुपूक पिक्चर येतोय, तर तुम्ही बघायचं आणि फुल गाजवायचं. अख्ख्या महाराष्ट्रात गाजला पाहिजे ना, असा राडा घालायचा आपल्याला. तिकीट खोलाय, तिकीट काढायचं आणि थिएटर मध्ये जायचं आणि झाक्या मारायचं, झापूक झुपूक करायचं. कसं एस के ऑल बुक किती.